नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Yashwant Solat. मित्रांनो, आज आपण एक विशेष लेक्चर बघणार आहोत. या लेक्चरमध्ये मला तुम्हाला शिकवायचं नाहीये, पण तुम्हाला काहीतरी माहिती पुरवायची आहे. मग आजच्या लेक्चरमध्ये मला तुम्हाला काय माहिती पुरवायची आहे तर मित्रांनो बघा, मायबोली व्याकरण मार्गदर्शिका या मार्गदर्शिकेबद्दल मला तुम्हाला माहिती पुरवायची आहे. मित्रांनो, ही मायबोली मार्गदर्शिका म्हणजे नेमकं काय आहे? आता बऱ्याच लोकांनी ही मार्गदर्शिका बघितली, ज्यानं बघितली त्याला कळलं की या मार्गदर्शिकेमध्ये काय आहे आणि आपल्याला जर मुख्य परीक्षा पास व्हायचं असेल तर ही मार्गदर्शिका वाचावी लागेल, हे त्यांना कळलंय. पण ज्या लोकांपर्यंत अजून मार्गदर्शिका पोहोचलेली नाहीये, त्यांनी मार्गदर्शिका पाहिली नाहीये, त्यांना कळावं या मार्गदर्शिकेमध्ये काय आहे, त्याच्यासाठी हे विशेष लेक्चर मी घेऊन येत आहे. मित्रांनो, ही मार्गदर्शिका आहे, याला मार्गदर्शिका म्हणण्याचं कारण असं आहे का हा तुमच्यासाठी एक संदर्भ ग्रंथ ठरणार आहे. मग आता तुम्ही म्हणा संदर्भ ग्रंथ म्हणजे कसा, तर संदर्भ ग्रंथ आम्ही म्हणतो त्या जुन्या पुस्तकांना, मग हा संदर्भ ग्रंथ कसा ठरणार आहे, तर याचाही मुद्दा मी तुमचा क्लिअर करून देतो. तुम्ही जर राज्यसेवा मुख्य, गटब मुख्य किंवा गटक मुख्य देणार असाल तर तुमच्याकडे हा संदर्भ असला पाहिजे. आणि का असला पाहिजे त्याचं कारणही तुम्हाला क्लिअर करून देतो. तुम्ही मार्केटमधनं जे पुस्तक वापरता किंवा ज्या नोट्स वापरता त्या नोट्समधले प्रश्न आयोगाला येतात का? आयोगाला प्रश्न येऊन गेल्यानंतर त्या नोट्समध्ये येणं किंवा पुस्तकात येणं ही नंतरची बाब आहे. पण माझं म्हणणं आहे, आयोगाचे पेपर तयार होण्याच्या आधी किंवा आयोगाचा पेपर तुम्ही जो देताय त्या पेपरला पसल्यानंतर तुम्हाला अगोदर ते वाचलेलं असावं आणि ती सगळी माहिती तुम्हाला एका ठिकाणी देण्याचं काम या संदर्भ ग्रंथामध्ये मी केलेलं आहे, ज्याचं नाव आहे मायबोली व्याकरण मार्गदर्शिका. मित्रांनो, माझा जो काही 8-9 वर्षाचा अनुभव आहे की मी 8-9 वर्षापासून स्पर्धा परीक्षेतील विद्यार्थ्यांना मराठी व्याकरण हा विषय शिकवतो. त्यामध्ये 2019 पासून पुण्यामध्ये MPSC साठीचं मराठी व्याकरण मी शिकवतोय. या माझ्या या 8-9 वर्षाच्या अनुभवातून आयोगाचा कल कसा आहे प्रश्न विचारण्याचा, त्यानंतर अलीकडे आयोग कसे प्रश्न विचारतोय, मग आयोग प्रश्न विचारताना सोर्स कोणते वापरतं. आता रेग्युलर सोर्स म्हणलं तर पोरांकडे आमच्यासारख्या क्लासवाल्यांचे नोट्स असतात किंवा मोरावाळ मेसरांचं पुस्तक असतं. मग आता हे झाले बेसिक सोर्स पोरांकडे मराठी व्याकरणासाठी. पण या सोर्सच्या पलीकडे जाऊन आयोग जेव्हा प्रश्न विचारतं त्यावेळेस ते प्रश्न पोरांना अननोन वाटतात, ते चौकटी बाहेर गेलेले वाटतात. मग ते प्रश्न येतात कुठून? तर ते येतात ज्या भागातनं, ज्या पुस्तकातनं येतात, ज्या संदर्भ पुस्तकातनं येतात, त्यातनंच मी हा डेटा कलेक्ट केलेला आहे आणि त्यातनं हे मार्गदर्शिका पुस्तक मी साकारलेलं आहे. म्हणजे तुम्हाला या मराठी व्याकरणाचा अभ्यास करताना मार्केटमधल्या सगळ्याच पुस्तकांचे वाचायची किंवा सगळ्याच पुस्तकाचं कलेक्शन करण्याची गरज नाही. त्या पुस्तकातनं जे विचारलं जाऊ शकतं ते सगळंच मी तुम्हाला या पुस्तकामध्ये दिलं आहे. याची प्रचिती ज्या माझ्या क्लास नोट्स होत्या 2019च्या असतील, 21च्या असतील किंवा 2023च्या क्लास नोट PDF स्वरूपातही आज टेलिग्रामला पण अवेलेबल आहे. पण आता सध्या हे पुस्तक मी आणलंय कधी, तर 2025मध्ये. 2025मध्ये मी अपडेट करून माझ्या जी काही माहिती माझ्या नोट्समध्ये होती त्याच्यामध्ये अजून काय ॲड करता येईल, मग ते कोणत्या बेसवर ॲड करायचं, तर ते ॲड केल्यानंतर हे 2025ला मायबोली व्याकरण हे पुस्तक काय झालं मित्रांनो, मायबोली व्याकरण महाराष्ट्र हे पुस्तक साकार झालेलं आहे. मग आता हे साकार होत असताना याला संदर्भ ग्रंथ म्हणण्याचं कारण असं होतं मित्रांनो, तुम्ही वेगळ्या पुस्तकाने पोहोचू शकत नाही. पण आता मी ह्या ज्या नोट्स तयार केल्यात बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला प्रकरणाची नावं दिसणार नाही, पण हे प्रकरण आहेत. असं मी पहिल्या प्रकरणापासून शेवटच्या प्रकरणापर्यंत जेवढे संदर्भ पुस्तक आहेत त्याच्या नोट्स कलेक्ट केल्या आणि ह्या नोट्स कलेक्ट केल्यानंतर फक्त त्या कलेक्शन केल्यानंतर त्या स्वतः वाचल्या आणि वाचल्यानंतर त्यातनं मित्रांनो मी माझ्या स्वतःच्या वन नोट्स तयार केल्या. मग आता ह्या ज्या वन नोट्स आहेत ह्या नोट्स तयार केल्यानंतर काय केलं मी, तर मला जे ॲड करावं वाटतंय का जो भाग महत्त्वाचा आहे तसा भाग मी फक्त काय केला त्या 2023च्या नोट्समध्ये ॲड करत गेलो. बरं, ॲड करताना मी असं रँडमली ॲड नाही केलं. हे ॲड करत असताना आयोगाचे जे काही आपले पेपर झालेले आहेत, आयोगाला 2023मध्ये 24मध्ये आयोगाने जे काही प्रश्न विचारले जे रेग्युलर सोर्समधनं कव्हर होत नव्हते, त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागायचं, वेगळा सोर्स पाहावा लागायचा जो सोर्स तुमच्याकडे नाही आहे. मग अशा सोर्समध्ये माझी नोट्स एक सोर्स म्हणून पोरांनी वापरली का ज्याच्यामध्ये त्यांना नवीन प्रश्नाचा समावेश पाहायला मिळाला का जे अगोदर नोट्समध्ये होता आणि नंतर आयोगाच्या पेपरमध्ये आला. मग अशा टाईपचे काही भाग जो आहे जो माझ्या नोट्समध्ये आलेला नाही पण ज्या भागावर आयोग उद्या प्रश्न विचारू शकतं, मग त्याच्यासाठी अशा प्रकारे अगोदर मी ते सोर्स पाहिले, आयोगाच्या क्वेश्चन पेपरचा आधार घेतला, त्याच्यानंतर ते सोर्स पाहिले, त्या सोर्समधला जो काही डेटा मला घ्यावा वाटला तो मी या 2025च्या नोट्समध्ये म्हणजे जे की मायबोली व्याकरण मार्गदर्शिका हे जे पुस्तक स्वरूपामध्ये आलेला संदर्भ आहे त्याच्यामध्ये मी सगळ्या गोष्टी इथं मूत मांडलेल्या आहेत. म्हणजे तुमच्याकडे जर जुन्या नोट्स असतील तर तुम्हाला ही नवीन नोट्स पाहावीच लागेल पुस्तक स्वरूपातली. का जर आयोग 23-24ला जे प्रश्न विचारतंय, थोडक्यात 23चे आता 24चे पेपर तर बाकी समजा, पण 24 मध्ये काही समाज कल्याणपर्यंतचे पेपर झालेले पण होते. मग 23 मध्ये जे पेपर आयोगाने घेतले त्या पेपरमध्ये आयोगाने जे प्रश्न विचारले ते ज्या सोर्समधनं विचारले त्या सोर्समधली माहिती जर माझ्या नोट्समध्ये नसेल तर मी ती ॲड केली आणि ॲडिशन भरपूर झालेलं आहे. मग ते भरपूर ॲडिशन तुम्हाला फक्त याच पुस्तकात पाहायला मिळणार आहे. मग तुम्हाला हे पुस्तक समोर ठेवलं तर हे आगामी येणाऱ्या 24ची मेन्स असो किंवा 25ची मेन्स असो त्या ठिकाणी तुम्हाला अडचण येणार नाही, कारण की आयोग जे विचारणार आहे ते तुम्हाला या पुस्तकामध्ये पाहायला अगोदरच मिळालेलं असेल, हे लक्षात घ्या. मग आता आयोगाच्या प्रश्नाचा आधार हाच आपल्या ग्रंथाचा पाया आहे.
म्हणजे मी आता सांगितलं की आयोगाने 23ला जे काही प्रश्न विचारले, रेग्युलर सोर्स सोडून तुम्हाला वाळंबे सरांच्या पुस्तकांच्या बाहेरचे काही जे प्रश्न पाहायला मिळतात त्यातले काही प्रश्न माझ्या 23च्या नोट्समध्ये पण होते. पण त्याच्यामध्ये मला अपडेट का करावं वाटलं की माझी नोट्स आणि आयोगाचे सोर्स याच्यामध्ये जर माझ्याकडे काही मुद्दा कमी असेल नोट्समध्ये तुम्हाला तो ऍड करायची गरज होती, कारण की त्याच्यावर जो प्रश्न आले तो नोट्समधनं कव्हर होणार नाही तो मुद्दा, मग तो भविष्यात कव्हर व्हावा म्हणून मी सगळा मुद्दा त्या ठिकाणी अपडेट केला. प्रत्येक टॉपिक अपडेट केला मी प्रत्येक. वाटलंच तर तुम्ही 2023ची नोट्स घ्या आणि हे मायबोली व्याकरण महाराष्ट्र पुस्तक घ्या, हे समोरासमोर ठेवा आणि तुम्ही त्या ठिकाणी ते उचकून बघा, तुम्हाला त्याच्यामध्ये अपडेशन दिसेल. हा, भाषा विकास, वर्णविचार, संधी याच्यामध्ये कमी अपडेशन आहे, पण बाकीच्या सगळ्या टॉपिकमध्ये फुल्ली अपडेशन केलेलं आहे. मग आता ह्या अपडेट पार्टपासून जर तुम्ही लांब राहिलात तर तुम्ही मेन्सला असाल आणि 1-2 मार्कांनी जर तुमची मेन्स जाणार असेल तर तुम्ही कुठेतरी त्या ठिकाणी कमी पडताय, आणि तो कमी पडायच नसेल तर तुम्ही एकदा ते पुस्तक नजरे घालून घाला, बस एवढीच माझी कळकळीची विनंती असेल. मग आता आयोगाचे प्रश्न पाहून मी तो त्या ठिकाणी काय रे तो सोर्स पाहिला आणि तो सोर्स आपल्या या पुस्तकामध्ये ऍड केलेला आहे. आता या पुस्तकामध्ये सोर्स ऍड करताना काय केलं बघा, हा राज्यसेवा 2023चा प्रश्न होता. आता हा प्रश्न येताना मी जे शिकवलंय मित्रांनो त्याच्यानुसार याचं उत्तर निघत होतं, प्रयोगावरचा प्रश्न आहे. आता तुम्हाला मला झूम करावा लागणार हा प्रश्न, तेव्हा तो कळणार आहे. मला झूम जरी करायचं म्हटलं तर तुम्हाला काय, मला इथं शिकवायचं नाही, मी क्लिअर करतोय, मला या ठिकाणी पुस्तकाबद्दलच माहिती द्यायची आहे. तरी देखील तुम्ही या ठिकाणी बघा, आता हा जो तुमचा आलेला प्रश्न होता हा कसा होता बार, या ठिकाणी या प्रश्नात यांनी काय म्हटलं बघा, खालील वैशिष्ट्यावरून प्रयोग ओळखा. खालील वैशिष्ट्यावरून काय म्हणले, प्रयोग ओळखा असं यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. बघा, अप्राणीवाचक शब्द कर्मस्थानी असतात तो नेहमी प्रथमांत असतो. यांनी काय म्हणलं, अप्राणीवाचक शब्द कर्मस्थानी. मग आता या ठिकाणी बघा, अप्राणीवाचक शब्द कर्मस्थानी असताना कसा असतो ते डिटेल मी या ठिकाणी मांडलेलं आहे. हे पुस्तकात आलेलं आहे आपल्या नवीन पुस्तकामध्ये. हे जुन्या नोट्समध्ये किंवा जुन्या बॅचमध्ये या गोष्टी नव्हत्या, नवीन अपडेटेड बॅचमध्ये आणि नवीन अपडेटेड नोट्समध्येच हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर बघा, जेव्हा वाक्यात संप्रदानार्थी चतुर्थी असते तेव्हा कर्म नेहमी प्रथमतः असते. म्हणजे बघा, जेव्हा वाक्यात संप्रदानार्थी चतुर्थी, म्हणजे हे सगळे मुद्दे मी त्या ठिकाणी ऍड केलेले आहेत. म्हणजे समजून जा की तुम्हाला आयोग जे प्रश्न विचारणार आहे किंवा या ठिकाणी पुढे 24-25 मेन्सला तुम्हाला जे पाहायला मिळणार आहे ते सगळं तुम्हाला मी ऑलरेडी या ठिकाणी दिलेलं आहे पुस्तक स्वरूपामध्ये. बघा रे, आता या ठिकाणी हा अ मुद्दा आहे, हा ब, या दोनवरच प्रश्न आला होता. आयोगाचे प्रश्न या दोनवर होते, पण हा क असेल, ड असेल, हा ई असेल, यावर प्रश्न आला तर आपल्याला ते उत्तर देता आलं पाहिजे. हे सगळे मुद्दे मी या ठिकाणी मांडले. बरं, इथं मांडून थांबलो नाही तर आपण रेग्युलर व्याकरण शिकत असताना जे शिकलंय किंवा तुम्ही जे वाचताय याच्या पलीकडे अशा काही टिपा मी दिलेल्या आहेत. आपल्या पुस्तकामध्ये सूचना टिपा या भरपूर आहेत, अपवादाचे उदाहरणं पण भरपूर आहेत. कारण की आयोग काय करत ते अपवादावरच जास्त प्रश्न विचारतोय. आणि जर तुम्हाला अशा सूचना माहीत नसेल, टिपा माहीत नसेल, तर तुम्ही जे शिकलाय तर त्या शिकण्याच्या पलीकडं आपल्याला उत्तराला प्राधान्य कसं द्यायचं, किंवा आपण एका बाजूने जे शिकतोय तेच ॲज it is परीक्षेला येतंय का, का त्याच्यात जर काही बदल झाला तर आपलं उत्तर कसं पाहिजे, असं या टिपातनं आणि सूचनातनं तुम्हाला समजून जाणार आहे. त्याच्यामुळे हे तुमच्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. हे झालं आयोगाचं बेस. आता आयोगाचा बेस करताना मी प्रश्न तुम्हाला दाखवले. आता बघा, देवनागरी लिपीचे वैशिष्ट्य तुम्हाला विचारले होते, ते वैशिष्ट्य तुम्ही कुठे जा, आपल्या 2023ची नोट जरी पाहिली तर तुम्हाला देवनागरी लिपीचे वैशिष्ट्य तुम्हाला पाहायला मिळतील. मग याच्यामध्ये जिथं मला अपडेट करायची गरज तिथं मी अपडेट केलेलंच आहे. मग तुम्ही जर फक्त रेग्युलर तुम्हाला वाटलं नाही आम्हाला क्लासच्या नोट्स करायचं नाही, तुमचं पुस्तक करायचं नाही, आम्ही आम्ही अमुक अमुक पुस्तकातून तुम्हाला व्याकरण करणार आहे, करा. पण ते करत असताना आयोगाचे पेपर आधी समोर ठेवा आणि आयोगाच्या पेपरमधले जास्त मागे जाऊ नका. 22-23च बघा, 22-23ला व्याकरण आणि वाक्यरचना, शब्दसंग्रहाबद्दल मी बोलत नाही, व्याकरण आणि वाक्यरचनेवर जे प्रश्न आले ते सगळे प्रश्न त्या संबंधित पुस्तकातून कव्हर होतात का किंवा संबंधित नोट्समधून कव्हर होतात का एकदा बघा. जर होत असेल तर बिंदास तुम्हाला जो सोर्स वाटतो तो तुम्ही तो वापरा, पण नसेल तर थोडं बहुत माझ्यावर विश्वास ठेवा की मी जे सांगतोय त्याच्यामध्ये काहीतरी तथ्य आहे. किंवा ज्या पोरांनी आता पोस्ट मिळवली त्यांना फक्त माझं नाव विचार, Yashwant Solat म्हणतोय का असं असं या पुस्तकाचा वापर करायला पाहिजे, सत्य आहे का म्हणजे खरं आहे का खोटं आहे, ते खरं म्हणले तरच तुम्ही पुस्तक वापरा. पुढे आणखी आता पुढचा प्रश्न काय आहे, खालील शब्द अयोग्य शब्द ओळखा. हा पहा, गट व मुख्य तेवीचा प्रश्न आहे. शब्दसिद्धीवरती आला होता मित्रांनो, तत्सम तद्भव शब्दावरती होता, जोगी भोगी योगी, कोणत्या पुस्तकाचं नव्हतं, पण ज्यावेळेस मी वर्गामध्ये शिकवलेलं होतं त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला जोगी दिलेला होता, तुमचा भोगी सुद्धा दिलेला होता, हे सगळे शब्द तुम्हाला या ठिकाणी मी शिकवलेले होते. आता या ठिकाणी बघा रे, कर्म म्हणजे काम, कार्य म्हणजे काज, हाही तुमचा मुद्दा या ठिकाणी आलाय. आता जोगी आणि उभा, योगी आणि हा तुमचा कार्य जोगी, बा या ठिकाणी सगळे येऊन गेले होते. म्हणजे मागही होतं आणि पुढे अपडेटमध्ये आणखीन अपडेट पण केलेलं आहे मी. पुढे या, आता तुम्हाला हा फॉन्ट दिसेल याची गॅरंटी मी नाही, कारण की छोट्या अक्षरात माझ्या पुढे आहे म्हणून तुम्हाला स्क्रीनवर दिसेल का नाही मी म्हणजे शासन काय, पण तुम्ही समजून जा की माझ्या भावना काय, मला काय सांगायचं आहे. बघा रे, त्याने आपल्या मुलीला कालच सासरी पाठवली न, बा न हलांत या ठिकाणी. ज्या लोकांनी गटकची मुख्य दिली 2023ची त्या लोकांना विचारा, हे वाक्य येताना मार्केटमध्ये कोणत्या नोट्समध्ये होतं का कोणत्या पुस्तकामध्ये होतं? हे माझ्या नोट्समध्ये होतं. मी पोरांना सांगायचो की प्रयोगामध्ये ठराविक अपवादाचे वाक्य मी दिले होते, हे अपवादाचे वाक्य आजपर्यंत आले नाहीत, पण उद्या आयोग इथं प्रश्न विचारील, प्रश्न विचारील. रेग्युलर बॅचचे जे पोर होते, रिव्हिजनला होते, त्या पोरांना माहिती होते. पण आता ते आल्यानंतर बघा मित्रांनो, तेवढं एकच वाक्य होतं, त्याने आपल्या मुलीला कालच सासरी पाठवली, एक वाक्य. पण मी ज्यावेळेस सोर्स पाहायला लागलो तर मला 1 2 3 4 4 वाक्य अपवादाचे मिळाले. मग ह्या अपवाद काय आहेत, याला अपवाद का मानायचं, याचं विश्लेषण बॅचमध्ये, नोट्समध्ये वाक्य असेल तर विश्लेषण बॅचमध्ये दिलेलं आहे. म्हणजे हा सगळा अपडेट कार्यक्रम पोरांपर्यंत येतोय. मग आपण जर याच्यापासून मुकलो, आता याच्यावर प्रश्न आला, समजा हा प्रश्न गेला आणि प्रश्न आला आणि तुम्ही वाचलेलंच नसलं माझं पुस्तक किंवा माझी बॅच पाहिली नसेल, हा अपडेट पार्ट तुम्ही पाहिलेला नसेल आणि इथं प्रश्न आला, एक मार्क गेला, एका मार्काने इथं पोस्ट राहिली, तर परत वर्षभर त्यांनी हेच करत बसायचं का?
तर आपण जगाच्या मागे राहू नये हे मुद्दे लक्षात घ्या. आपण जगासोबत पाहिजे, आपण स्पर्धेत टिकलेलो पाहिजे. मग जुन्याच नोट्स वाचित बसलोय, मग मी सर तुमचीच बॅच केली होती, जुन्याच नोट्स वाचतोय, जुन्या नोट्स वाचत असेल पण त्याच्यात अपडेट पार्ट तुला बघावं लागणार आहे. अपडेट पार्टसाठी तुला हे पुस्तक बघावं लागणार आहे. कारण जुन्या वेळेस माझा सोर्स, समजा मी 23 मध्ये बॅच दिली तर माझा सोर्स 22 पर्यंत होता. आयोग 22 पर्यंत कोणत्या पुस्तकावर आहे, पण 23ला काय की आयोगाने काही सोर्स बदलले तर मला 23 सोर्स बदललेले पाहून 24ची बॅच द्यावं लागली नवीन. मग 24 साठीची बॅच मी 25 मध्ये आणलेली. मग बॅच आली, त्याच्या संधीचा तुमचा अपडेटेड संदर्भ पुस्तक पण आलेलं तुमच्यासमोर, याचा संदर्भ तुम्ही ठेवा तुमच्यासमोर. आणखी पुढे या. अवग्रह हे विरामचिन्ह कधी वापरले जाते? आता अवग्रह हे विरामचिन्ह कधी वापरले जाते? तुमच्याकडे जे पुस्तक आहे बघा, पुस्तक उचलून अवग्रह चिन्हाबद्दल माहिती आहे का? ही माहिती वर्गात चालू चालू मध्ये मी वर्गात शिकवतो आणि बऱ्याच वेळा शिकवलेली पोरांना, मग ते ऑनलाईनचे पोरं असो तर ऑफलाईनचे असो. आणि अवग्रह हा आपल्या यस सारखा असतो, हा जो आपण यस काढतो या टाईपचा, एखादा उच्चार आपल्याला लांबवायचा असेल, पण त्या अवग्रहाबद्दल मी डिटेल माहिती परत काय मांडली तर फक्त अवग्रहावर तुम्हाला प्रश्न आला, अवग्रह चिन्ह काय, तर तेवढाच मुद्दा नाही मित्रांनो, तर आपल्या त्या विरामचिन्हामध्ये राज्यसेवा करणाऱ्या पोरांना तर तो खूप महत्वाचा आहे. फक्त बघा, विशिष्ट उच्चार लांबवण्यासाठी, लांब करायचा असेल तर त्याचा वापर होतो, एवढं म्हणून त्या ठिकाणी चालणार नाही तुम्हाला. याच्या पलीकडे बघा, इथं तुम्हाला उच्चार लांबवायचा होता आई, त्यानंतर काय रे देवा, पण याच्या बघा संधी प्रक्रियेच्या लेखनामध्ये मुळात असलेला अ दर्शवण्यासाठी हा एक मुद्दा मी ऍड केलेला आहे. विरामचिन्ह टॉपिक सुद्धा फुल अपडेट केला आहे. राज्यसेवा तुम्ही करत असाल तर विरामचिन्ह टॉपिक तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. वाक्याचे प्रकार आहे, प्रयोग आहे, हे पुढचे टॉपिक खूप अपडेट झाले, त्याच्यातही तुम्हाला बघणं आहे. मग बाकीचे टॉपिक अपडेट नाही अशाला भाग नाही, सगळे टॉपिक अपडेट आहेत, पण राज्यसेवाल्यांसाठी हा टॉपिक कोर आहे. मग या ठिकाणी बघा, या ठिकाणी हा जो मुद्दा इथं जर कधी प्रश्न आला तर तुम्हाला हे मार्केटमध्ये कुठं पाहायला मिळालं नाही, हे माहिती आपल्याला माहिती पाहिजे. म्हणजे मी हे जे वारंवार सांगतोय याच्या मागे कारण लक्षात घ्या. आता काहीला वाटणार आहे भाऊ तो पुस्तक आहे त्याच्यामुळे तू जाहिरात करणारच आहे, आणि 100% मला जाहिरात करावंच लागणार, तर तुम्हाला काय करणार आहे त्याच्यामध्ये काय नवीन आहे आणि काय जुनं आहे. एखादा काय करणार, या सगळ्या लेक्चरचा सार एकच काढणार, भाऊ तुला तो पुस्तकाची जाहिरात करायची होती 100% तू म्हणतो ते खरं आहे, पण एक पार्ट असा पण आहे त्या जाहिरातीचा दुसरा माध्यम असा आहे का त्याच्यामध्ये मी काय दिलंय हे तुमच्यापर्यंत आलं पण पाहिजे ना, तुम्हाला कळलं पाहिजे. पेपर झाला, मार्क कमी पडले, मग कळलं या पुस्तकामध्ये होतं, त्यावेळेस त्या पुस्तकामध्ये होतं, त्याला काही किंमत राहणार नाही. ते अगोदर आपल्याला माहिती पाहिजे का हे ऑलरेडी यांनी दिलेलं आहे बुवा, हे आपल्यापर्यंत आलं नाही, आलं तर आपल्याला वाचून घ्यावं लागेल, कारण की आपल्याला मेन्सला सामोरं जायचं आहे. पुढे बघा आता का हे काय रे, की आला, ता आला, ई आला, हे प्रत्यय साधलेले भावाचक नाम कोणते लिंग, हे प्रत्यय लावून भावाचक नाव बांधतात हे साऱ्या गावाला माहिती. पण ताई किंवा आई गिरी येतो पनपनावी नावळ, हे प्रत्यय लागताना भावाचक नाम होतो, पण त्याच्यात कोणत्या प्रत्ययाला पुल्लिंगी नाम येतं, कोणत्या प्रत्ययाला स्त्रीलिंग नाम येतं, कोणत्या प्रत्ययाला नपुंसकलिंग नाम येतं, हे मुद्दे सुद्धा नोट्समध्ये अपडेट आहेत.
मी नोट्स याच्याकरता म्हणतोय का ती अगोदर नोट्स होती, आता ते पुस्तक रूपामध्ये, आणि या पुस्तक रूपामध्ये नोट्सच्या पेक्षाही भरपूर अपडेशन आहे. तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघायचा आणि मग विश्वास ठेवायचा. मी किती आरडाओरडा करून सांगितलं तुम्ही विश्वास ठेवू शकत नाही, पण जेव्हा प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहाल तेव्हाच तुम्हाला हा विश्वास बसणार आहे. पुढे या रे आता जो जे वांसीला तो ते लावो. हा बघा, टेक्निकलला आलेला प्रश्न होता. प्रश्न यायच्या आधी पण सांगायचं का अशा अपवादातले वाक्य आयोग विचारू शकतं. या ठिकाणी लाहो म्हणलं का बऱ्याच पोराला वाटलं इथं ओ आला, ओ आला का आमचं पोरगा आज्ञार्थी उत्तर देऊन आलं, याचं उत्तर विद्यार्थी होतं आणि आयोगाने विद्यार्थीचं उत्तर ठेवलंय. बघा या ठिकाणी जो जे वांसील तो ते लाहो, विद्यार्थी पण आहे. क्रियापद जेव्हा अर्थ दाखवतं स्वार्थ तेव्हा त्या ठिकाणी काळ कळतो. आज्ञार्थ विद्यार्थ संकेतार्थामध्ये काळ कळत नाही. पण तुमच्या या ठिकाणी बघा हे वाक्य असं अपवादातलं होतं की याला काळ विचारला तर भविष्यकाळ उत्तर यायला पाहिजे आणि याला या ठिकाणी अर्थ विचारला तर विद्यार्थी यायला पाहिजे. हे सुद्धा मी दिलेलं होतं अगोदर. आणि हे दिलेलं असताना आयोगाने नंतर प्रश्न विचारला, तांत्रिक सेवा पूर्व 2022 ला प्रश्न आहे. म्हणजे मी निश्चित त्या सोर्सपर्यंत आहे का ज्या सोर्समधून आयोग प्रश्न विचारतोय आणि त्या सोर्सच्या पुढे जाऊन आणखीन आयोगाचे सोर्स बदलतायत, तर मी ते बदललेले सोर्स घेऊन तुमच्या पुढे माहिती अगोदर देतोय का जी माहिती तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी फायदेशीर ठरणार आहे. परत पुढे आता आपण या पुस्तकामध्ये फक्त सोर्स नाही तर काही वेळेला असं होतं आयोगाचा प्रश्न एक असतो पण त्याला उत्तर दोन येतात, त्यावेळेस प्राधान्य कोणाला द्यायचं? तुम्ही बघा 2020चा गटबचा पेपर बघा, त्या पेपरमध्ये तुम्हाला 5-6 प्रश्न सापडतील. प्रश्न एक आणि उत्तर 2-2 आहे. त्याच्यापैकी एक प्रश्न घेतला बघा, गट ब मुख्यचा एक प्रश्न आहे, पुढीलपैकी प्रयोजक क्रियापद असलेले वाक्य ओळखा. आता प्रयोजक क्रियापद म्हणजे काय, तर वाक्यातला कर्ता स्वतः कृती न करता ती दुसऱ्याकडून करून घेतो. मी चाललो स्वतःच केली कृती, माझ्याकडून चालवलं जाते, मी स्वतः कृती करतोय. पण बघा आई मुलाला चालवते, या ठिकाणी दुसऱ्याकडून कृती केली जाते. आई मुलाला चालवते, अरे आईने मुलाला चालवले, इथंही दुसऱ्याकडून कृती करून घेतलेली. या ठिकाणी गेला तर 3 नंबर आणि 4 नंबर दोन उत्तर निघतात. मग या दोघांमध्ये पर्याय नंबर 3च उत्तर का मानायचा, पर्याय नंबर 4 उत्तर का मानायचं नाही, हे तुम्हाला मी क्लिअरली टिपा सूचनानुसार तुमच्यासमोर ठेवलेलं आहे. काही टिपा पुस्तकात ॲज it is आहेत, पण काही टिपा ज्या आहेत ते हिडन आहेत, त्यासाठी ते बॅचमध्ये दिले आहेत का इथं जर असा प्रश्न आला तर तुमचं उत्तर असं पाहिजे, प्राधान्य याला द्या, याला प्राधान्य देऊ नका. दोन पर्यायामध्ये याला प्राधान्य द्यायचं, 3 पर्याय असेल तर तिघांमध्ये पहिला कोण दुसरा कोण, या सगळ्या डिटेल बाबी मी घेतलेल्या आहेत, जेणेकरून आपल्याला अपवादावर प्रश्न यावं किंवा एका प्रश्नाचे 2-2 3-3 उत्तर निघावं तरी आपण जगापेक्षा वेगळं राहिलं पाहिजे, पुढे राहिलं पाहिजे. या सगळ्या बेसिक गोष्टी इत्थंभूत मी मांडलेल्या आहेत. पुढे आता साध्या व सोप्या भाषेत पुस्तकाची मांडणी. पोरांनो, पुस्तकाची मांडणी करताना फक्त रटाळवानं निबंध लेखनासारखं आपल्या पुस्तकामध्ये नाही. तुम्ही पुस्तकामध्ये कुठे जा मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी मांडणी करताना सुटसुटीत बाय चार्ट मांडणी करून दिली. तुम्ही गेलात तर पुस्तकामध्ये जिथं मला चार्ट पाहिजे तिथं चार्ट पण दिले आहेत, चौकोन आहेत, आकृत्या आहेत, पर नकाशा सगट कार्यक्रम तुमचा व्यवस्थित केला आहे. आणि पुस्तकाचा फॉन्ट एवढा व्यवस्थित सुटसुटीत ठेवला आहे की एखादा ऑनलाईन बॅच करत असेल तर त्याला काही लिहायचं असेल त्याला लिखाणासाठी जागा पण आहे. वाचताना किंवा पुस्तकात पाहताना असं वाटतं 500 पानाचं पुस्तक झालं, 500 पानाला किंमत नाही, तेवढं सुटसुटीत दिलंय का त्या सुटसुटीत पुस्तकामुळे तुम्हाला वाचायला ते पुस्तक उरकतं. ज्याला चष्मा असेल त्याला बिगर चष्मे सुद्धा दिसेना असं मी या ठिकाणी फॉन्ट ठेवलेला आहे. म्हणजे सगळ्याचं दुखणं या ठिकाणी क्लिअर करून दिलंय. या पुस्तकाची खासियतच आहे. आणि रचना साधी सोपी असल्यामुळं वाचताना त्याची लगेच उकल होते आणि ज्या भागाची उकल होत नाही त्या भागासाठी तुम्हाला माझ्या बॅचचा आधार घ्यायचा आहे. आधार घेतल्यानंतर काय सांगायचं आहे नेमकं पुस्तकामध्ये, का याचा संकल्पना कशी, कारण वाचताना संकल्पना आपल्याला अवघड वाटते, पण मी शिकवताना ती एकदम सोप्या भाषेत करून मांडलेली आहे तुमच्यासमोर. त्याच्यामुळं तुम्हाला त्याचा आणि पुस्तकाचा आणि बॅचचा ताळमेळ दोघांचा बसणार आहे. आता परत पारे आता मांडणी करणं बघा. आता हा जो चार्ट मी घेतलेला आहे शब्दशक्तीमधला. शब्दशक्ती घेताना तुम्ही बघा या ठिकाणी कसा चार्ट केला आहे. या ठिकाणी बघा अर्थ घ्यायचा नाही त्याला, आपली चुकीची बोली, त्याला अर्थ घ्यायचा त्याला बरोबरची बोली, अशा प्रकारे मांडणी सुटसुटीत मांडणी करून दिली एकदम. याच्यानंतर या ठिकाणी बघा रे वर्णमालेतलं स्वरांचं उच्चारण आहे, उच्चारण बघा बाय चार्ट तुम्हाला दिलेलं आहे. त्याच्यानंतर चार अक्षर शब्दाचे उच्चारण असेल, बा जुन्या नोट्समध्ये जुन्या बॅचमध्ये या गोष्टी नाही आहेत, मग अशा गोष्टी थोड्या थोड्या ऍड करत चालेल. समजा चार अक्षर शब्द आला तर पहिला असेल तर पूर्ण, दुसरा असेल तर अपूर्ण, तिसरा असेल तर लांबट, पण त्याच्यानंतर शेवटचा दीर्घ आणि सेकंड लास्ट म्हणजे तिसरा असेल तर तो अपूर्ण. हे सगळं बाय चार्ट करून दिलं आहे. यानं काय होतं, वाचलेलं लक्षात राहायला मदत होते, हे लक्षात घ्या. पुढे बघा रे, व्याकरणातील महत्वाचे अपवाद समाविष्ट केले. आता जसं मी समासातलं एक उदाहरण दाखवलं, आयोगाचं एक आता ट्रेंड आहे. आयोग काय करतंय, तुम्हाला सगळे बाजू सोडता अपवादावरचा प्रश्न टाकून देतं. अपवादाचं उदाहरण असेल किंवा संधीमध्ये सुद्धा त्यांनी मागं तेच केलेलं आहे. एखादं अपवादाचं उदाहरण, एखादं चुकीचं उदाहरण, पोराला अपवादाचं उदाहरण माहित नाही सगळं, ते अपवादाला ते काय म्हणतं की चुकीचं आहे, पण चुकीचं उदाहरण तर वेगळंच असतं. मग असेच जेवढे अपवाद आहेत, मॅक्झिमम अपवाद मी तुम्हाला या पुस्तकामध्ये समाविष्ट करून दिलेले आहेत. अपवाद आहेत, त्यानंतर त्या अपवादाबरोबर काही महत्वाच्या सूचना पण मी त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत. बघा रे, मग अपवादामध्ये बघा, हे अपवाद म्हणले वाक्याच्या प्रकारामध्ये इथं अपवाद तुम्हाला दिलेले आहेत. मग हे अपवाद का गरजेचे आहेत? तुम्ही जे शिकता, तुम्ही जे वाचता ते एका बाजूला राहिलं, पण त्या शिकण्याला तुमच्याकडे जो आधार होता त्या आधारावर तुमचे उत्तर निघणार आहेत. पण तो आधार ज्या वाक्याला नाही, म्हणजे ते अपवादामध्ये जे वाक्य शिफ्ट होतात ते वाक्य सुद्धा मी ऍड करून दिलेत, जेणेकरून आपला एकही मार्क गेला नाही पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला पहिल्या पेपरला आज मित्रांनो 90 प्लसचं टार्गेट ठेवावं लागणार आहे, म्हणजे क्वेश्चनचं, म्हणजे 200 पैकी तुम्ही 180 प्लस पाहिजे. त्याच वेळेस आपल्या हातात कुठेतरी पोस्ट येणार आहे. आणि हे टार्गेट ठेवत असताना मराठीला तुम्हाला 48चं टार्गेट ठेवला, म्हणजे 48 प्लस, एखादा 50 पैकी 50 म्हणलं तरी चालेल, पण आम्ही म्हणतो 48 प्लसचं टार्गेट ठेवा, तेव्हा कुठेतरी आपल्या हातात पोस्ट येणार आहे. का सारं गाव अभ्यास करतंय, एखादा पहिल्याच मेन्सला असेल, पहिल्या मेन्सच्या पोराला 4-4 5-5 मेन दिल्या पोराच्या बरोबरीने यायचं असेल तर त्याला हे करावंच लागणार आहे. त्याच वेळेस तो पहिल्या मेन्सला त्या लोकांना क्रॉस करू शकतो.
नाही तर ज्यांना अनुभव आलाय आपलं काय चुकलं काय नाही, नवीन काय करायला पाहिजे, आपण जुनं काय केलंय, ते पोरं पुढच्या वेळेस सावरून घेतात. पण जो पहिल्याच मेन्सला आहे त्यांनी ट्रायल आणि एरर करत बसेल, त्यांनी थेट पोस्ट मिळवायची, मग त्याला हे करावं लागणार आहे. काही लोक आम्हाला विचारते, सर जुनी बॅच करू का नवी बॅच करू? आता जुनी बॅच आहे माहिती आहे, नवी बॅच आहे माहिती आहे, शिकवणारा मीच आहे, पण जुन्या बॅचमध्ये अपडेट पार्ट नाहीये आणि नवीन बॅचमध्ये अपडेट पार्ट आहे, त्याच्यावर प्रश्न आला तर जुनी बॅच घेऊन करतो काय? तो त्या 100-500 रुपयाकडे पाहत बसतो. तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. बॅच कराच असंही मी म्हणत नाही, करा वाटले तर करा, नाही करा वाटले करू नका, पुस्तकही करा वाटलं तर करा, नाही तर करू नका. पण पेपर झाल्यानंतर याच्यात जर दिसलं आणि जे जिकडं दुसरीकडे कुठंच नाही दिसलं त्यावेळेस फक्त झुरत बसू नका का मी याच्या आधी हे पुस्तक पाहायला पाहिजे होतं बा. चला यानंतर बाहेर महत्वाच्या घटकावर सरासाठी उदाहरण. या पुस्तकामध्ये मी बऱ्याच ठिकाणी काही महत्वाचे जे टॉपिक आहेत त्याचे सर्वाचे उदाहरण ठेवलेत, मुद्दामून ठेवले, कोरे ठेवलेत ते. मग ते उदाहरण तुम्ही सोडवायचे आणि त्याचे उत्तर बॅचमध्ये पण आहे, किंवा टेलिग्रामला @MyBoliMarathi Telegram channel आहे, @mayboliMarathi हा आपला टेलिग्राम चॅनल आहे. या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला ते पुस्तक सॉरी याचे उत्तर पाहायला मिळतील. म्हणजे हा सुद्धा मुद्दा मी ते ठेवलाय आणि ते सगळ्याच टॉपिकला नाही केलं, जे महत्वाचे टॉपिक आहेत जिथं खरंच सर्वाची गरज आहे त्या ठिकाणी मी सर्वाचे उदाहरण सुद्धा या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. पुढे या आणखी चुका टाळण्यासाठी मार्गदर्शनपर पाहिजे, महत्वपूर्ण सूचना त्या ठिकाणी मांडल्यात. बघा या ठिकाणी जशी पहा सूचना आहे, ही सूचना का तर वाक्याचे प्रकार अभ्यासत असताना आपल्याला काही ठिकाणी सूचनाची गरज पडते, त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. जिथं टिपा पाहिजे तर टिपा दिल्या, महत्वपूर्ण सूचना दिलेल्या आहेत, काही महत्वाचे उदाहरणं, महत्वाचे वाक्य, अपवादाचे वाक्य, हे सगळं तुम्हाला व्यवस्थितरित्या ज्या त्या ठिकाणी बरोबर दिलेलं आहे. म्हणजे तुम्ही जो मुद्दा शिकताय त्या मुद्द्याला धरून काय अपवाद असू शकतात, काय महत्वपूर्ण सूचना असू शकते की आपलं वाक्य चुकू शकतं किंवा उदाहरण चुकू शकतं, प्रश्न चुकू शकतो, ह्या चुका टाळण्यासाठी या सगळ्या टिपा सूचना मी त्या ठिकाणी वेळोवेळी मांडलेल्या आहेत. परत पुढे या मित्रांनो, या पुस्तकावर आधारित, आता पुस्तक तुम्ही घेतलं तर या पुस्तकावर आधारित एखाद्याला वाटलं की मला ऑनलाईन बॅच करायची तर MPSC मार्गदर्शिका वर्ग 1 नावाने तुम्हाला mayboli prabodhini या ऍप्लिकेशनवरती बॅच पाहायला मिळेल. हे जुनी बॅच पण आहे, पण जुनी बॅच ही 2022 मध्ये रेकॉर्ड केलेली बॅच आहे. 2022 आणि आता तुम्ही 25 मध्ये मेन देणार आहेत, 3 वर्ष उलटून गेले. या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये आयोगाने जे काही प्रश्न विचारलेत त्याचे सोर्स, त्याच्यानुसार ही अपडेट केली, फुल अपडेट केलेली बॅच आहे. मग हे तुम्हाला बघण्यासाठी ही बॅच पाहावी लागणार आहे. मग या बॅचमध्ये तुमच्या सगळ्या पुस्तकाचा संदर्भ या ठिकाणी आलाय. पुस्तक वाचताना जिथं अडचण येते ते सगळं क्लिअर होतंय. पुस्तक समोर ठेवून जर बॅच बघितली तर तुमचा मराठी व्याकरणाचा कार्यक्रमच ओके होणार आहे, त्याला परत वेगळं काही करायची गरज नसणार आहे. पण याच्यासाठी जर पुस्तक असेल तर समोर ही नवीन बॅच पाहिजे, नवीन बॅच असेल तर समोर हे पुस्तक पाहिजे, मायबोली व्याकरण मार्गदर्शिका, तवाच हा ताळमेळ तुम्हाला जमणार आहे. परत आता ही बॅच घ्यायची असेल तर पुस्तकामध्ये मित्रांनो तुम्हाला ॲपला डाउनलोड करा, QR code दिला आहे, तो QR code download करा, त्या QR कोडने ॲप डाउनलोड करा आणि या ठिकाणी एक कुपन का स्क्रॅच कोड दिला आहे, तो स्क्रॅच कोड टाकला की तुमची बॅचची फी 20% कमी पण होणार आहे. म्हणजे 20% फी कमी करण्यासाठी तुम्हाला पुस्तकाचा कुपन कोड वापरता येणार आहे, म्हणजे पुस्तकाचा दुहेरी तुम्हाला फायदा करून घेता येईल. याच्या पलीकडे मित्रांनो बॅचबद्दल सांगायचं झालं तर बघा, ही बॅच परीक्षाभिमुख अपवाद आणि नवीन उदाहरणाच्या समावेश अपडेट केलेली बॅच आहे. 2022ची जी ओल्ड बॅच आहे, जुनी बॅच आहे, तिच्यामध्ये हे मुद्दे नाही आहेत आणि हे मुद्दे तुम्हाला अपडेटसाठी नवीन मधनच करायचे आहेत. मुख्य परीक्षेला गेला आणि जुनीच बॅच करीत बसला, भाऊ तू जुनी बॅच करशील, 100-500 वाचवशील, पण अख्ख्या वर्षभराचा खर्च काढ आणि मग ते 100-500 कडे पाय, मग तो ताळेबंद जुळत असेल तर जुनीच करीत बस. नवीनमध्ये तुम्हाला परत काय रे 2024च्या मुख्य परीक्षेला, म्हणजे 2024ला जी काही मुख्य परीक्षा होणार आहे, आधी झाली 23ची, 23च्या मुख्य परीक्षेला आलेल्या प्रश्नाचा जो संदर्भ आहे तो घेऊन ही बॅच मी अपडेट केली. म्हणजे तुम्ही 24ची मेन द्या, 25ची मेन द्या, तुम्हाला त्या ठिकाणी अडचण राहणार नाही मित्रांनो. ओके, अशा प्रकारे हे मायबोली व्याकरण मार्गदर्शिका पुस्तक मी बनवलेलं आहे. एकदा नजरे घालून ते पुस्तक घाला, थेट म्हणजे विकतच घ्यायचंय म्हणून जाऊ नका, आधी बघा जुनी नोट्स असेल नसेल तर मायबोली मराठी टेलिग्राम चॅनल आहे, त्याच्यावरती PDF आहे, ती PDF open करा, पुस्तकातला एखादा टॉपिक ओपन करा आणि एकदा चेक करा अपडेशन आहे की नाही. माझ्यावर म्हणजे माझ्या भरोश्यावर राहू नका, किंवा अदरवाईज पुस्तक समोर ठेवून जुनी बॅच लावा तरी तुम्हाला कळणार आहे त्याच्यात अपडेट काय. पण वेळ वाया जाऊन देऊ नका. मेन्सला आहे तर तुम्हाला हे क्रॉस चेक करायला वेळ नाही आहे, त्याच्यामुळे मी जे सांगतो त्याच्यावर 100% विश्वास ठेवा. आणि मुख्य परीक्षेला असाल तर नवीन बॅच आणि हे नवीन पुस्तक समोर ठेवूनच बॅच तुम्ही काय करा मित्रांनो, कंप्लीट करा. ही माझी कळकळीची विनंती तुम्हाला असेल. ओके मित्रांनो, मग तुम्हाला जर आता हे पुस्तक घ्यायचं असेल तर तुम्ही कोणत्या दुकानदाराकडे जा, पुस्तक अवेलेबल झालेलं आहे. त्याच्याही पलीकडे मित्रांनो आपलं mayboli prabodhini ॲप्लिकेशन आहे, त्या ॲप्लिकेशनमधनं सुद्धा तुम्ही पुस्तक खरेदी करू शकता. एक 4-1 दिवसामध्ये तुमचं पुस्तक खरेदी केल्यानंतर तुमच्यापर्यंत घरपोच येऊन जाईल. ओके मित्रांनो, आता मी या ठिकाणी हे लेक्चर थांबवतोय. हे लेक्चर नाही, ही थोडक्यात तुमच्या भाषेमध्ये सांगायचं तर ही जाहिरात होती, पण ही तुम्हाला कळली पाहिजे होती का नेमकं पुस्तक काय आहे आणि नवीन बॅच काय आहे मित्रांनो. ओके, मला जी माहिती पुरवायची होती मी माहिती तुमच्यावर पुरवली आहे. बाकी आता तुम्ही तुम्हाला ठरवाय, तुमचा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे की आपल्याला मुख्य परीक्षेला सामोरं जाताना काय करायला पाहिजे. ओके मित्रांनो, या लेक्चरमध्ये मी याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.